दोन मिनिटासाठी आमचा मूड आवर खराब झाला. दोन मिनिटासाठी ट्रेन गेली, दोन मिनिटासाठी. जर आम्ही जर नाश्ता करायला थांबलो नसतो ना तर आम्हाला ट्रेन भेटली असती. दो मिनिट के लिए ट्रेन गए, दो मिनिट. बुरा काम थोड़ी ना कर रही हो तुम.
अभी तो तुम्हें बड़ी थी ना, यहाँ बैठ जाओ, यहाँ मैं बैठ जाऊँ.
आ, बडे ऍक्टर हो तुम. तर गाडीन मी याला बोललो एक पेरू का, बोलतो पेरूशी सर्दी होत, सर्दी होत ना पेरू से?
लेयर
खाने से सर्दी नहीं होता है क्या?
नहीं होता नहीं, अच्छा चीज है पेरू खाना, पेरू खाना चाहिए बाबू, आप लोग भी खाओ.
खाने से सर्दी नहीं होता है? बघा यांचा सायन्स काय. आ, जय महाकाल मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही सर्व मजेतच असाल, मजेतच असायला पाहिजे. सकाळ सकाळ बघा गर्दी काहीच नाही. आम्ही आता भस्म आरतीला जायला तर आम्हाला भेटणार नाही, तरी पण आम्ही तो क- मंदिर परिसरामध्ये जाऊन भस्म आरती फील करून घेतो, कशी असतं बघूया. तर चला जाऊया. खूप अ, इच्छा होती भस्म आरती अटेंड करायची, पण अ, योगा योग आहे, महाकालचे बुलाव्याशिवाय आपण भस्म आरती पण अटेंड नाही करू शकत. तर चला, खूप एक्सायटेड. दोन दिवस झाला आपण उज्जैन महाकाल नगरीमध्ये. आता आम्ही आज ओमकारेश्वरला पण जाणार. तुम्हाला या ब्लॉगमध्ये मा भस्म आरती पण बघायला भेटेल, लाईव्ह बघणार आहे आम्ही ती. आणि ओमकारेश्वरला कसं दर्शन होईल आमचं ते पण तुम्हाला बघायला भेटेल. तर चला, कसं काय जर्नी, किती खर्च झाला आमचा उज्जैनला, पूर्ण उज्जैन फिरलो, सहा प्लेसेस फिरलो, ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये सांगेन. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर आज भस्म आरतीचा फील पण घेतो आम्ही, इथंच बसून कॉरिडॉरमध्येच बसून फील घेऊ, काय जाणार नाही. भस्म आरतीची तयारी चालली, तुम्ही बघू शकता लाईव्ह. तर फायनली भस्म आरती चालू झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
सर्व पब्लिक बघू शकता कशा आरतीचा फील घेत आहे. ज्यांना जायला नाही भेटत आहे ते मस्त असाच फील घेत. आम्ही पण तेच करतोय. खूप इथंच चांगला वाईब्स येतोय. उसको पढ़ाई करने का जरूरत नहीं है, इधर ही हो
जाती हूँ पढ़ाई करने, ये वीडियो मत बनाओ।
पढ़ा. वीडियो तो बनाऊंगा मैं. इतना अच्छा काम कर रही हो तुम, बुरा काम थोड़ी ना कर रही हो तुम.
अभी तो तुम्हें पढ़ी थी ना, यहाँ बैठ जाओ, यहाँ यहाँ बैठ जाओ,
हाँ, बड़े एक्टर हो तुम.
ये बैठ जाते।
बैठ गए ना मैं इधर ही. हाँ, छोटा सा.
लो मैंने तो बड़ा लगा दिया, बोलो।
<laughs> बहुत शरारती फ्रेंड है तुम्हारी फ्रेंड. बाप रे, गिफ्ट दे दिया.
मैंने नहीं दिया, उसने ही खड़ा।
आता बघू शकता जल अभिषेक होतोय. तर दर्शन करून झालं तर आपण इथं आता पोहे खाण्यासाठी आलो. तर पोहे खाऊन घेऊया आणि पोटाला थोडा आराम देऊ. तर चला, अशा प्रकारे आता आम्ही फायनली चाललोय रूम सोडून. तर आता आम्ही ओंकारेश्वरला जाणार आहे. फुल बॅग बॅग पॉवर बँक बघा, पॉवर बँक खपता खपत नाही मला. आणि हा स्टँड आणला होता मी, पण यूज तर काही केला नाही. आता आम्ही इथं जाऊ आता उज्जैन स्टेशनला. उज्जैन स्टेशनवरून ट्रेनला जाऊ इंदोरला, इंदोरवरून बस स्टँडवर जाऊन मग आम्ही जाऊ ओंकारेश्वरला. तर आता बघू शकता, आता परत आता आम्ही स्टेशनला चाललो इकडनं. आता आमची नेक्स्ट जर्नी कुठं होते बघूया. आता आता आम्ही चाललोय आता स्टेशनला. आता स्टेशनवरून आम्ही बघूया आता पुढचा प्रवास कसा होतोय. आता इकडनं तर वीस वीस रुपये रिक्षामध्ये घेतले आम्ही. बघा कशा टमटम इकडे चालतात सगळ्या. तर आता आपण उज्जैन स्टेशन जवळ आलेलो आहे, बघू शकता. आता इकडनं कोणती बस आपल्याला जाण्यासाठी भेटते बघूया. आता इंदोरला ना, इंदोरला भेटतं का डायरेक्ट आपल्याला ओंकारेश्वरला जायला बस भेटते का बघूया. आता बस तर खूप साऱ्या लागल्या ना इथं. तर झालेलं आहे अशा प्रकारे बसचा प्रवास. दोनशे वीस रुपये तिकीट घेतला. आमची गाडी ओंकारेश्वरला चाललेली आहे. गाडी आता थांबले. तर आम्ही इथं आता मक्का घेतो. मक्का भुजायला चांगलं तर बघू शकता मक्का पटकन मक्का घेऊन डायरेक्ट गाडीने जाऊ. खाऊ. अजून अर्धा पाऊन एक तास असेल आपल्याला उज्जैनला जाण्यासाठी. सॉरी, उज्जैनच बोलतोय मनातून, अजून उज्जैन गेलाच नाही, ओंकारेश्वरला जाण्यासाठी. आणि काकडी पण एक दोन खाऊ, कारण की एकदम हालत टाईट गाडी बसमध्ये नुसता लास्ट सीटावर बसायचा टेन्शन ना सगळ्यांना, जो बसला एक्सपिरियन्स घेतला त्यालाच माहिती आहे. खोल रे गेट.
जंगल लीजिए, आगे से आना पड़ेगा.
काय हे खरा अरे शकता आता पेरू खायला घेतलाय. कुठं बसले बघा मी. गाडी बघा फुल पॅक. उतरल्या उतरल्या रिक्षावाल्यांच्या भांडणा. कुठून जायचं या बघा. चला पटापट. वीस वीस रुपये सीट घेऊन आता आम्ही ओमकारेश्वर मंदिरच्या इथं पोहोचलोय. हो मंगल, हे बघा आपल्या दोन नाग नागर घाटला पण जायचंय आणि मंगलेश्वर मंदिरमध्ये पण जायचंय आपल्याला. सरळ जाऊया, पण पाचशे मीटरवरच आहे. चला तर फायनली बघू शकता आपण ओमकारेश्वरला तर पोहोचलेलो आहे, ओमकारेश्वर ज्योतिर्लिंग. तर आता आपण लवकरात लवकर इथं आपण बोटिंग करायला पण जाणार आहे. मागच्या वर्षी पण आपण आलो होतो तेव्हा केली होती. मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसला होतो तेव्हा मी एकटाच आलो होतो. तर मागच्या टायमाला जेव्हा आम्ही आलतो तेव्हा सकाळी आलतो दर्शन करायला, तेव्हा आमचं पाच मिनिटांत दर्शन झालं. आता किती मिनिटांत दर्शन होतं आपण बघू ना. मग आपले पुढचे जर्नी करू. मग मंगलेश्वर मंदिरमध्ये पण आपल्याला जायचंय. अजून आपल्याला दोन तीन स्पॉट कव्हर करायचे आहेत. तर गाडीन मी याला बोललो एक पेरू का, बोलतो पेरूशी सर्दी होत. सर्दी होत ना पेरूसे?
लेयर नहीं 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 होता है.
खाने से सर्दी नहीं होता है क्या? खाने से सर्दी नहीं होता है?
नहीं, अच्छा चीज है पेरू खाना, पेरू खाना चाहिए भाऊ, आप लोग भी खाओ.
बघा यांचा सायन्स काय. आ, बघा नाना, नाना भी देख रहा है.
जितने जितने वीडियो हाँ देखने दीजिए.
बघ नाना यो कायला सांगतो, यो इसने डालने वाला क्या तिलकधारी देख.
मेरा ये ये फसाद.
तर चला आता आपण ओमकारेश्वराचं दर्शन करून घेऊ. किती टाइम लागतो बघूया. शीघ्र दर्शनाची लाईन असेल तर आम्ही तिथं पेड करून दर्शन करून घेऊ. आम्हाला टाइम फास्ट फॉरवर्ड करायचं, आम्ही खूप लांब आलो त्याच्यामुळे आम्हाला लवकर आज त्याच घरी जाण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर आता ओमकारेश्वरच्या मार्केटमध्ये तर मी तर पहिल्यांदा आलो. आम्ही लास्ट टाइम आलो होतो तेव्हा डायरेक्ट गेलतो. इकडे पण बघा उज्जैनचे सर्व फ्रेम भेटतात. तर आपण लास्ट टाइम ते साईडला होतो, या साईडला मार्केट बघू शकता. इथं समोर तुम्हाला पेरू भेटेल, या साईडला प्रसाद आणि इकडे बघा चणा भेल, चणा भेल. इथं पण तेच काकडी चणा भेल, फुल प्रसाद. आणि इथं लिंबू सरबत भेटेल तुम्हाला. सगळा दाखवतो तुम्हाला एक एक करून. हे बघा आम्ही मंदिर दर्शनाला चाललोय. आता हातपाय धुवून घेतो, मग आपला ब्लॉग कंटिन्यू करू. जय महाकाल. मला बोलतो बॅग बिग घेऊन जाऊन देणार नाही, मग बॅग इधर रखो. यांचा धंदा मार्केटिंग करायची स्ट्रॅटेजी आहे. बॅग बिग असं काय रोकटोक करत नाही. तर आपण दर्शन करत जाऊया. व्ही आय पी आपण शीघ्र दर्शन काढले. तीनशे रुपये पर पर्सन तिकीट आहे. ऑनलाईन तुम्ही काढू शकता. त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे ओमकारेश्वर ज्योतिर्लिंगची. तर तुम्हाला सांगेन कसं करायचं. फायनली आपला व्ही आय पी तिकीट तर निघलेले आहेत. फायनली आपले व्ही आय पी एंटर तर झाले ओमकारेश्वरला दर्शन करण्यासाठी. तर आता बघूया इथून जाण्यासाठी कसं आहे. व्ही आय पी लाईन इकडसे चल हो गया इधर से डायरेक्ट.
तर हे बघा बॅरिगेट किती आहेत. इक इकडनं पण व्ह्यू बघू शकता तुम्ही, कसला भारी सुंदर वाटतो एक बघा. चला व्ही आय पी ची फील होते, तीनशे रुपये भरल्या पण वरतीच वाटतं एकदम. इकडे पण बघा किचन पण, इथे पण वरती शॉप आहेत. इकडे बघू शकता सर्व अभिषेक सर्व होता तिकडे. आणि आपण आता वरती दर्शन करण्यासाठी जाऊ. एकच मिनिट झाले असेल. इकडे बघा यांच्या भारी लाईन लावली. क्या हुआ? आणि या व्ही आय पी लाईन मध्ये पण बघा किती गर्दी गर्दी गर्दी. आता फायनली एंट्री गेट जवळ पोहोचलेलो आहे. बारा वाजलेत. भैया कितना घंटा हुआ लाइन में? कितना घंटा हुआ?
करीबन करीबन दो घंटे के आसपास.
दो घंटा. दोन दोन तास तर आमचं वाचलं लाईनीचं. आता मंदिर परिसरामध्ये आहे, बघू शकता मंदिर स्ट्रक्चर कसलं भारी केलंय. जलपात्र आहे जल टाकण्यासाठी. मंदिराचं स्ट्रक्चर बघू शकता, ज्याने पण इंजिनिअरिंग काम केलंय ते एक नंबर, एक नंबर आहे. जेवढा डिटेल मध्ये दाखवू तेवढा कमी पडेल मंदिर. हा ही मेन लास्ट एंट्री गेट आहे आणि इथे पण बघू शकता तुम्ही. तर फायनली तर आपलं दर्शन तर खूप मस्त झालेलं आहे. हा बघा एक्झिट गेट नाही, इथं व्ही आय पी ला पण खूप लाईन आहे बघा, गर्दी. दर्शन तर खूप मस्त झालं आपलं. ही बघा कुठपर्यंत खालती लाईन गेली अख्खी. यो बघ यो बघ यो बघ, कोसल कोसल. तर बघू शकता फायनली आपली बोट तर निघालेली आहे. हर हर गंगे. <laughs> कुठून त्या साईडला चाललेलो आहे. निघली आपली नौका. डुबाने का साजिश रच रहे हो, कुछ नहीं कर रहे है, डुबाने का साजिश. इधर मोबाइल जान हलक में आ गया था क्या भैया?
कुछ नहीं अलग में आ गया.
<laughs> फिर इसलिए ऐसा पकड़ लिया था.
ऐसे काम क्यों करते हो?
पैसा तो पूरा लेते हो, पूरा डुबा दो, बोट डुबा दो, अपने को नहीं, अपने को क्यों डुबाए हो?
हाँ बेवकूफ.
हिंदू राष्ट्र.
तो राज ठाकरे के दिमाग में आना चाहिए ना, राज ठाकरे को भी उनके यही मतलब हिंदी भाषा को लेके
हाँ क्या दिमाग में आ रहा है? हिंदी भाषा को लेके किधर क्या विरोध है?
तो है, होता ही ना.
वो नहीं कर रहा है, जो जबरदस्ती बोलते नहीं करेगा जा, तुम्हारे राज में आके तुमको बोलेगा तो कैसे ही करेगा?
हाँ वो अलग बात,
हाँ वही ना, वही चीज. बाकी कोई किसी को कोई करता नहीं उधर, जबरदस्ती नहीं.
जबरदस्ती करता है ना. अरे कहाँ यहाँ उतरोगी भाभी?
हाँ <laughs>
यहाँ कहाँ उतरोगी?
गंगा जल से स्वागत करके.
<laughs> काय करतोस काय करतोस?
चलो फोटो सेक्शन बाहर. काय करतात बरोबर, इतना मराठी बोल लिया ना.
<laughs>
मराठी नहीं
मैं वहाँ रहा हूँ,
आओ आओ. ए कट जाएगा.
तो क्या हुआ, कोई बात नहीं. मलेश्वर.
ममलेश्वर जा रहा, इधर ही उतरना पड़ेगा.
हाँ.
फिर
हाँ.
उधर ही उतरना पड़ेगा.
हाँ हाँ रोक
तर चला, बघू शकता आता आपण उतरलेलो पाण्यातूनच, गंगेतूनच स्नान केले. मूड चेंज कर लिया लगता है. <laughs> बघा, बिहार से आले ना आपला भैया.
यूपी से है, अयोध्या.
जय महाराष्ट्र, जय श्री राम.
जय श्री राम.
पैसे बिना दे जा रहे, ऐसे कहा करते? बिना पैसे दे जावत है तुम. हाँ, पैसा दे नहीं भागत जाई. काय ऐसा करे? हम भी सीख रहे हैं ना, हम भी सीख रहे हैं कि नहीं? थोड़ा थोड़ा जमी हमको भी. अरे हमारा म- है ना भाई,
हाँ बताओ बताओ भाई आएगा.
हाँ हमारा यूपी वाला भैया है ना पीछे, बोला देगा पैसा. ए ससुरी, हम तीनों का दे दी, कितना दे दिया. आता फायनली आपण ममलेश्वर ज्योतिर्लिंग मंदिरात जाऊ आलेलं पवित्र मान. तर आले आल्याच बघू शकता किती मटके आहेत इथं पाण्यासाठी, पिण्यासाठी. आणि हा समोरचा ममलेश्वर महादेव मंदिर बघू शकता. ममलेश्वर महादेवाच्या परिसरातला व्ह्यू. आणि या गेटच्या आतमध्ये मूर्त्या पण आहेत खूप साऱ्या, प्राचीनकालीन मूर्त्या आहेत वाटतं. आणि हा मंदिर, ही लाईन बघा किती आहे. आता दर्शनाच्या लाईनीत आलो ना, आरती पण चालू झाली बघा तुम्ही. तर फायनली अरे भैया क्या करना है? चलो
मोबाइल बंद कर लो.
फायनली दर्शन तर एकदम खूप मस्त झालं ममलेश्वर महादेव मंदिरात. हर हर महादेव. चलो चलो जल्दी चलो, दर्शन हो गए. हाँ ले लो, छीन लो, हम जाते बिना मोबाईल के घर पे. बघू शकता मंदिराच्या बाहेर जस्ट ज्योतिर्लिंग आहे, किती सुंदर आहे बघा, प्राचीन आहे एकदम जुनं. तर या मंदिराचा इतिहास असा आहे, महाभारताच्या काळात पांडवांच्या भावाने नकुल यांनी निर्माण केलेला हा मंदिर आहे महादेवाचा ममलेश्वर. आणि या मंदिराचा इतिहास खूप सारे तुम्ही गुगलला जाऊन सर्च पण करू शकता. आणि आपलं जे दाखवलं होतं ना, आणि जे तुम्हाला दाखवलं होतं ओमकारेश्वर ज्योतिर्लिंग, ते आपल्या अहिल्याबाई होळकर यांच्या रिलेटेड काहीतरी हिस्ट्री आहे, तर तुम्ही जाऊन नक्की युट्यूबला बघा. आमची दोन ज्योतिर्लिंगची ट्रिप एकदम सक्सेसफुल झाली, एकदम कमी बजेटमध्ये. तुम्हाला पण जायचं असेल तर आम्हाला किती खर्च झाला थोड्याच वेळात आम्ही बजेट कॅल्क्युलेट करून तुम्हाला नक्कीच सांगू. बोटी बोटींशी कसरत करायला जा, कसरत करत जायला लागतं. फायनली आता बोटीत आलो. बाबा बाबा कसरत करत आले. डेंजर.
आप लोग जल लीजिएगा क्या?
क्या जल लेगा?
कब लीजिएगा?
उधर संगम में जाए तब लीजिएगा.
दोनों एक सामान में बैठिए ना, इधर आओ, आप उनको बोलिए बैठिए।
हाँ बैठ जाएगा. क्या हुआ तुमको, क्यों रो रही है, क्यों डर रही है?
हम लोग
अरे नाही डरो, ऐसा मत करो.
पीछे आ जा. तुम लोग काहे इतना आती हो? आ जा पीछे.
ते संगमला डरतो. किस चीज से डर- गिर जाएगी?
पानी का डर.
हाँ, ऐसा कुछ नहीं होता, गंगा माता है वो, गंगा मैया है.
गंगा माता है, सही बात. गंगा मैया है.
हम वहां तक जाएगा, फिर इधर जाएंगे, आदि गुरु शंकराचार्य नागर घाट घुमाएंगे, उधर छोड़ देंगे, ठीक है ना?
हाँ,
हाँ लो आप आओ.
फिर हमको इधर छोड़ेंगे. फायनली बघू शकता हर हर गंगे. डॅमचा व्ह्यू बघू शकता, कसला भारी वाटतोय बघा. डॅमचा एक दरवाजा ओपन केलेला आहे वाटतं त्यांनी. आणि आता आपण सर्व आता संगमच्या इकडे जाणार. ते बघा, आता पंधरा ऑगस्ट साठी I think painting केलेलं वाटतं. डोंगर कसा सुंदर वाटतोय बघा. आता संगमला जाऊ, आपला जल भरून घेऊ ना मग आपला पण पण.
देख लो भैया. हाँ, और ये कावेरी नदी है, ये नर्मदा जी है. देखो, ये कावेरी नदी है, दिख रही है.
हे कोणता नदी आहे? ती कावेरी नदी आणि नर्मदा नदी आहे. तर आता तिथं संगमला जाऊन आपण आता जल भरून घेऊ.
थोड़ा चल
हर हर गंगे.
बस बस भैया, हो गया.
मजा आया. एक आता गंगाजल किधर से गंगाजल भरना है?
भरना भर लो ना. है का मूर्ति, शंकराचार्य जी का मूर्ति.
शंकर शंकराचार्यांची मूर्ती बघू शकता तुम्ही, किती मोठी आहे. कितना फीट का है वो?
एक सौ आठ.
एक सौ आठ फीट का. अभी पब्लिक बहुत कम है ना इधर ओमकारेश्वर में, नहीं तो सवारी का डेढ़ सौ रुपये लेता है ना.
राउंड में चली बहुत पब्लिक है.
श्रावण में कितना ले रहा था? तीन सौ, चार सौ, पाँच सौ, पाँच सौ ले रहा था एक पर्सन का.
आओ, अरे जैसा जिसको लग जाए ऐसा पब्लिक.
ऐसा <laughs>
क्या है कि सौ रुपये वाला भी छोटा राउंड, डेढ़ सौ वाला, ये तीन सौ वाला पूरी परिक्रमा ऐसा.
ऐसा नहीं, श्रावण में सौ डेढ़ सौ में तो नहीं लेके गए रहेंगे, पाँच सौ से नीचे नहीं गए रहेंगे.
नहीं गए थे, गए थे गए
हाँ छोटी, डर लग रहा है?
अब थोड़ा डर खत्म हुआ.
खत्म हो गया डर? आपका डर लग रहा है?
कम थी आप बोट
इधर तो अच्छा है, उधर वो रामघाट में ना तो लूट लेता है बोट वाला. इधर से इधर ही घुमाएगा, चालीस रुपए लेता है. तर बोट परिक्रमा फिरून झाली, मस्त वाटला. तर आता पैसे रिटर्न तर दे त्याच्या, असं काय करतं. तर आता इकडनं पण व्ह्यू बघू शकता. आता आम्ही इथं थांबलोय, आता लिंबू पाणी पितो. भैया झाला का ना तयार? तर लिंबू पाणी पिऊन घेऊ, पोटाला थोडा थंडक देऊ. आमचं दर्शन बिर्शन खूप मस्त झालं. हर हर महादेव. ओमकारेश्वर येऊन खूप मस्त वाटतं, तुम्ही पण नक्कीच विजिट द्या. इकडं बघू शकता मार्केट, तुम्हाला दाखवतो. माझी चार्जिंग सगळी संपतं, पण मला ते मोबाईलवाले ना शाउट आउट राधेकृष्ण मोबाईलवाला होता तो आमच्या इथला, त्याने पॉवर बँक दिले. तर माझा एकदा पॉवर बँक चार्ज केलं तर परत चार्ज करायची गरज नाही. पूर्ण मार्केट नाही दाखवत, मार्केट तुम्हाला फिरायचं आहे तर फिरू शकता इथे. झालं, आता आम्ही चाललोय बस स्टॉपला. बस स्टॉपवरून पुढची जर्नी कुठं जाऊया अजून आम्ही ठरवलं नाही. तिथं काहीतरी पोटाला जरा आराम देऊ. आता आम्ही चाललोय आता आर्टिगामध्ये, आपण दोन तासांनी बोलतोय पोहोचवीन. तर आता फायनली अजून आम्हाला पोहोचायला एक तास आहे बोलतोय भाई. साडेचार तर इथंच वाजले, पाच चाळीस आमची ट्रेन आहे. इथं सगळं खायला आहे बघा. ए भाईने आर्टिगा, जुनी आर्टिगा आहे पण झोंझत आणले, एकदम झोंझत.
एखादा बसल ना हार्ट अटॅक येईल एकदम. मला काय, मला गाडी बसायची सवय आहे म्हणून तेवढा काय वाटला नाही मला. सगळं इथं नाश्ता करण्यासाठी आता घाटानं थांबलो आम्ही. थोड्याच वेळात आता आपण एक तासानं पाच चाळीस आपल्याला ट्रेन आहे. आता किती टायमान आपल्याला पोहोचवतो बघूया. नशिबान असेल तर पाच चाळीस आपल्याला ट्रेन भेटल, न तर ट्रेन सुटल. तर चला तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता काही नाश्ता करत नाही कारण की ड्रायव्हरच्या सीटच्या बाजूलाच बसले मी. तो बोलतो झोपू नको झोपू नको. अरे बाबा झोपे तर सांगू तरी कोणला मी. तर बघा झोप खाणार नाही डायरेक्ट. आता इंदोर स्टेशनला गेलो, काहीतरी जबरट खातं पोट भरून, मग डायरेक्ट घरात सकाळी पोहोचू डायरेक्ट. तर चला जय महाकाल, जय ओमकारेश्वर. जेवायला बघू शकता किती गर्दी आहे. त्यांनी तर थंडाईची बॉटल घेतली, आता मी थम्सअप पितो. यावी गपचूप जाऊन घेतला, मला नाही द्यायसाठी. मेरे को नहीं देने के लिए इसे गप चुपचाप जाके लिया क्या थम्सअप? आला गद्दारी कर बे.
सबके लिए लिया.
मेरे को बोला ये बघ ऐसे महादेव ऐसे ही शिक्षा देगा तुमको. <laughs> तर चलो बाजू आता मैंने लिया है.
उसका ध्यान मत.
तर चला, तर आता इथं घाटात थांबलोय, तिथे पण माकडा बघा किती आहेत.
इसका सील भी नहीं.
हे गाडी टेम्पो न बरीच माकडा घुसले, आता दिसत नाही. वरती पण तुम्हाला माकडा दिसतात का माहिती नाही. तर आमचा सुपर फास्ट ड्रायव्हर, खत्री ड्रायव्हर आहे हो. मौत को चुके ऐसे टक से बाहर आएगा. खतरनाक आहे ड्रायव्हिंग, एकदम प्रोफेशनल आहे, असं नाही अनप्रोफेशनल नाही, एकदम परफेक्ट चालवतोय. काय सव्वा पाच वाजले ना आम्ही इंदोरला पोहोचलेलो आहे. अजून तर नशीब आपला चांगला, नाही तर आपल्याला उज्जैनला जावं लागेल आठ वाजताची ट्रेन पकडण्यासाठी. बघू आपल्या नशिबान असेल तर भेटेल ट्रेन. तर बघू शकता अशा प्रकारे आपण इंदोर स्टेशनला तर पोहोचले आहो, पण एक मिनिटासाठी आपण लेट झाले आहो. ट्रेन सुटले का हाय बघू आता कसा काय प्रवास होता आपला. याने तर हवाई जहाजसारखा आम्हाला आणला. हे बघू शकता इंदोर, तर बघू शकता हा इंदोर जंक्शन स्टेशन. आता आपल्याला ट्रेन हाय का गेले समजेलच आता. तर चला पाच चाळीस ट्रेनचा तर टायमिंग होता, ट्रेन भेटतं का नाही आता तिथे गेल्यावर समजल. बघू आता काय नशीब आहे आमच्या नशिबानं, असेल तर भेटल. प्लॅटफॉर्म नंबर तीन आहे बाई. तर आमची पलाची गालन ट्रेन सुटले का ना बघा अटी. गेला त्यांची बाय. पासण्या फुसफुस होतील, पण आम्ही काय धावतच जाऊ. हे बघा फुसफुस. दोन मिनिटं आधी आमचा मूड आवर खराब झाला. दोन मिनिटं आधी ट्रेन गेली, दोन मिनिटं आधी. जर आम्ही जर नाश्ता करायला थांबलो नसतो ना तर आम्हाला ट्रेन भेटली असती. दोन मिनिट केले ट्रेन गए, दोन मिनिट.
तर आमची तर ट्रेन सुटली. नशीब एवढा चांगला जागा तिथं उदयपूरची एक ट्रेन लागली ती आता त्याच्या बसचा मी आता उ- उज्जैनला जाऊ. उज्जैन जंक्शन वरून आपण ट्रेन पकडू. आठ वाजता उज्जैन जंक्शन वरून ट्रेन आहे, ती पकडून मग आपण घरी जाऊ. भले दोन तास घरी लेट पोहोचू पण घरी पोहोचू. न तर आता येणं आलं ना ट्रेनचा, आम्ही बसला जाणार होतो. बसचा किती तेराशे का सोळाशे रुपये तिकीट होता एसी स्लीपरचा, पण बसच्या पेक्षा मला ना ट्रेनचा सफरच आवडतो. तर चला आता ट्रेन चालू झालं, आपला ब्लॉग कंटिन्यू करू. चला बाय बाय. उज्जैन स्टेशनला बघू शकता परत आपण पोहोचलोय. आता इकडनं परत आपल्याला ट्रेन चेंज करायचं. इथं गर्दी बघा बाबा, बाबा उज्जैन जंक्शन स्टेशनला बघा किती गर्दी. तर चला फायनली आता उज्जैन स्टेशनला पोहोचलो बघा आपण परत उज्जैन स्टेशनला. काय काय योगायोग होतोय. फायनली आपण उज्जैन स्टेशनला आलो होतो. तर आपली ट्रेन आठ वाजेपर्यंत येणार होती, ती आलेली आहे बघू शकता तुम्ही. तर फ्लॅश मुळे त्यांची लाईट आहे त्याच्यामुळे दिसत नाही. तर आता बघा ट्रेन मध्ये गर्दी. आता आमचा कसा काय होणार आहे आम्हालाच नाही माहिती. इथं पण बघा कसे जेवायला बसल्या सगळी. इकडं पण फुल. काय करशील शेवटीला. हा तर फायनली बघू शकता आता आपण रतलाम स्टेशनला पोहोचलेलो आहे. आपण खाना ऑर्डर केलेला, अजून कधी येईल काय सांगता नाही येत. धन्यवाद. ऐसे ऑर्डर टाइम पे लेके आए करो. टाइमावर आपला जेवायला आले कसं. तर बघू शकता अशा प्रकारे आपलं जेवण तर आलेलं आहे. ही बघा शेव टमाटरची सब्जी आणि हे डाल खिचडी आणि रोटी. धन्यवाद भैया. अरे भैया जेवून घेऊ ना परत आपण खाली जाऊ. चला बघा जेवणावर जेवून घेतो, जी भाजी भेटली ती खाता. मस्त की बॅग बघा माझे कुठे कोणान कसं तरी मॅनेज करून आलो आपण. जेवून घेतो. तर वापिस स्टेशनला आता अख्खी ट्रेन खाली होतं बघू शकता तुम्ही. तर आता आम्हाला ट्रेन मध्ये कुंभकर्ण भेटला. कुंभकर्ण जा रहा क्या? असा बाथरूमची तर आपल्याला सुधत नव्हते काय भेटलेला. नाम काय भैया तुम्हाला?
विवेक प्रजापती.
प्रजापती. आता मुंबईमध्ये कुठं दिसला सांगलीकर तुम्हाला हा कुठं दिसला का? याला आपले व्हिडिओ नक्कीच दाखवा याला. बांद्रा तर फायनली आता आम्ही आता चाललोय घरी. बांद्रा स्टेशनवरून तर आता उतरलोय. इकडनं आता आम्ही लोकल पकडू डायरेक्ट पनवेल ट्रेन आहे. नऊ वाजून पाच मिनिटाची डायरेक्ट लोकल ट्रेन आहे. कसा आमचा खर्च किती झाला ते तुम्हाला नक्कीच दाखवू. ते बघा किती ट्रेन लागली.